ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमहा. वाचन भाग 50. आज आपण श्रोते नमस्कार. आज आपण श्री दादा जोशी नाशिक यांचा श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः हा छोटासा लेख वाचणार आहोत आणि त्यानंतर श्रीयुत ना. कृ. जोशी कोल्हापूर यांचा श्री स्वामींचा दयाभाव असा दुसरा पुढचा लेख वाचणार आहोत. म्हणजे आज एकूण 2 लेख आपण ऐकणार आहात. श्रीयुत दादा जोशी नाशिक हे आपल्या स्वामी स्वरूपानंदाय नमः या छोट्याशा लेखात लिहितात, 1966च्या मे महिन्यातील शेवटच्या आठवड्यात आम्ही 6 जण मोठे आणि 3 जण शिशु असे अचानक अनोळखी पाहुणे कै श्री भाऊ देसाई यांच्या अनंत निवासात सायंकाळच्या सुमाराला पोहोचलो. अत्यंत सुगंधित प्रसन्न वातावरण होते, अवर्णनीयच. परमपूज्य स्वामी त्यावेळी तेथील देवघरात होते. आम्हा सर्वांचे देसाई कुटुंबियांनी प्रेमाने स्वागत केले. हा पहिला सुखद अनुभव. आमच्या 8-10 दिवसांच्या वास्तव्यात अनंत निवासातील सर्व देसाई कुटुंबियांचे शांत वागणे, आपुलकी, शिस्तबद्ध वर्तन हा दुसरा विशेष. कोणीही कोणत्याही तऱ्हेचा मोठेपणा मिरवला नाही, ही अलौकिक वस्तुस्थिती बघायला मिळाली. असो, ही स्वामी कृपाच म्हणूया. माझा अनुग्रह घेण्याचा योग आला. त्यावेळचा अनुभव मी कधीही विसरू शकत नाही. या तेथील वास्तव्यात एकदा बाहेरच्या पडवीत मी, माझी पत्नी, 2 लहान मुले दुपारच्या 4-4:30च्या सुमारास चक्रा मारित होतो. <clears throat> परमपूज्य स्वामींना कोणताही भास होऊ नये, शांतता राहावी म्हणून मुद्दाम पडवीत फिरत होतो. त्याच वेळी परमपूज्य स्वामींच्या खोलीत एक घड्याळ बघितले. मनात शंका आली तशी विसरून पण गेलो. मात्र अनुग्रहाच्या वेळी परमपूज्य स्वामींनी एक पुस्तक दिले. कोणतेही पान उघडा आणि वाचा असे सांगितले. मी वाचावयास सुरुवात केली. काय वाचले असेल? हे घड्याळ मी येथे ठेवले नाही, ते असले काय आणि नसले काय, मला त्याचे काही नाही. नेत्र अश्रूंनी भरले, पण त्याचे रूपांतर आनंदाश्रूत झाले, कारण अशा परमपूज्य स्वामींचा अनुग्रह मिळाला हे माझे महत् भाग्य.
अभंग ज्ञानेश्वरी नावाप्रमाणे खरोखरच अभंग राहणार. अत्यंत सोप्या शब्दात इतकी मोठी ईश्वरी ज्ञान देणारी ज्ञानेश्वरी प्रति ज्ञानेश्वर असलेल्या आमच्या सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांशिवाय अन्य कोण साकारू शकेल? या ठिकाणी श्री दादा जोशी यांचा हा छोटासा लेख पूर्ण होतोय. आपण आता दुसऱ्या लेखाकडे वळतोय. या लेखाचं नाव आहे श्री स्वामींचा दयाभाव. कोल्हापूरचे श्रीयुत नाकृ जोशी आपल्या या लेखाची सुरुवात करताना म्हणतात, तेथे अहम हा धूप जाळू, नाहम तेजे वोवाळू, सामरस्ये पोटाळू निरंतर. माझा जन्म 15/8/42चा, 15 ऑगस्ट 42चा. मी 1965 मध्ये कोल्हापूर हेड पोस्ट ऑफिसमध्ये नोकरीस लागलो. 1972 साली श्री दत्ताबाळ मिशन, रुईकर कॉलनी, कोल्हापूर येथे चालणाऱ्या साप्ताहिक सत्संगासाठी अधूनमधून जात असे. तिथे गुजराती हायस्कूल शाहूपुरीच्या हेड मिस्ट्रेस श्रीमती घाटे यांची ओळख झाली. त्यांनी मी व माझे टेलिफोन खात्यातील मित्र खाडीलकर यांना आपल्या घरी स्वामी सत्यदेवानंद येणार असल्याचे सांगून त्यांच्या भेटीसाठी आपणही यावे असा निरोप दिला. दरम्यानच्या काळात मालवण हेडपोस्ट मधून श्रीयुत नातू हे आमच्या पोस्ट ऑफिसला बदलून आले होते. ते असिस्टंट पोस्ट मास्तर म्हणून आल्याने त्यांचीही ओळख झाली. त्यांच्याकडून व उपरोक्त पूज्य स्वामी सत्यदेवानंदांच्याकडून स्वामी स्वरूपानंद हे आधुनिक युगातील साक्षात्कारी संत आहेत याची माहिती मिळाली. दोघींनीही स्वामींना भेटण्यासाठी जावे असा सल्ला दिला. एके दिवशी नातू साहेबांनी स्वामींचे स्मरण पहाटे करावे, त्यांचा जन्मोत्सव चालू आहे तेव्हा त्यांचा अनुभव तुम्हाला येईल असे मला म्हणाले. तथापि स्मरण करण्याऐवजी मी एक पोस्टकार्ड स्वामींना लिहिले आणि त्यात तुकारामांच्या एका अभंगाच्या 4 ओळीच फक्त लिहिल्या. कैसा पाहू तुझ कैसे करू ध्यान, वर्म दावी मज.
या अर्थाच्या त्या ओळी होत्या. त्या पत्रावर माझ्या ऑफिसचा पत्ता मी लिहिलेला होता. 8-10 दिवसातच मला पहाटे स्वप्न पडले आणि आमच्या ऑफिसात एक व्यक्ती माझी वाट पाहत खुर्चीत बसलीये. पांढरा शुभ्र सदरा, धोतर, टोपी परिधान केलेली ती होती. त्यांना मी वाकून नमस्कार केला व माझ्या कानावर खालील शब्द आले. आपणाला असे वाटते गुरु शोधावा लागतो, पण वस्तुतः गुरुच आपला शोध घेत असतात, असे विवेकानंद व गोंदवलेकर महाराज यांना आढळून आले. आत्ताच पहा ना, मी येथे आलो असताना तुझाच पत्ता नव्हता. मी येथे असताना पावसला माझे दर्शन घेत असलेल्या भक्तांना मी दिसत असेन का? ईश्वर सर्वज्ञ आहे. तथापि त्याने अमुक करावे असे झाले असते तर बरे झाले असते असे आपल्या मनात येते. याचा अर्थ आपल्याला ईश्वरापेक्षा जास्त कळते असा होत नाही का? आपण ब्राह्मण आहोत, नोकरीमुळे ब्रह्मकर्मे होत नाहीत असे म्हणण्यापूर्वी आपण ब्राह्मण ते ब्राह्मण आई वडिलांच्या पोटी जन्म घेतला म्हणून की आपल्या अंगी ज्ञानेश्वरीतील ब्राह्मणांचे गुण आहेत म्हणून, याचा विचार करावा. रंकाळ्याचे पाणी पाहून ओम आपो दिष्टादिमुख मंत्रमुखी यावेत. सूर्याकडे पाहून गायत्री मंत्र ऑफिसकडे जाताना जरी मनात आला तरी संध्या होते. अधूनमधून आपण जे म्हणतो त्याचा विचार करावा. हृदय संपुटी देवराया असे म्हणतो, पण शरीर आहे म्हणून हृदय आहे. शरीर नसताना हृदय कोठे असेल? मग ईश्वराने कोठे राहावे याचाही विचार अधूनमधून करावा. इतके शब्द मी ऐकले, मात्र स्वामींच्या ओठाची हालचाल होत नव्हती. हे स्वप्नच होते. मी जागा झालो. पहाटेचे 5:30 वाजले होते. त्यानंतर आठवड्यातच माझे मित्र श्रीयुत खेर यांचे लग्न होते. ते नेवरे रत्नागिरी येथील राहणारे. दरम्यान श्रीमती घाटे आणि त्यांची मैत्रीण श्रीमती कामत यांनी पावसला जाण्याचे ठरवून ST गाडीची 2 तिकिटे रिझर्व्ह केली होती. परंतु ऑफिसची ट्रस्टींची मीटिंग अचानकपणे ठरल्याने श्रीमती घाटेंना रत्नागिरी म्हणजे पावसला जाणे पुढे अशक्य झाले. त्यांनी ती तिकिटे मजकडे दिली. मी ती तिकिटे घेऊन श्री खेरांच्याकडे गेलो व त्यांच्या पाहुण्यांना त्यांचा उपयोग होत असल्यास पाहावे असे सांगितले. श्री खेर म्हणाले, तुम्हीच पावसला का जात नाही?
मी माझ्याजवळ पुरेसे पैसे नसल्याचे सांगता त्यांनी 25 रुपये मला दिले आणि मी पावसला प्रथम 1972 साली आलो. त्यावेळी स्वामी खोलीत कॉटवर झोपूनच दर्शन द्यायचे. अति हळू आवाजात सेवेकरांकडून आम्ही कसे आलो हे विचारले. झालेली घटना सांगितली. त्यावर ते मंद हसले. खडीसाखर आणि ज्ञानेश्वरी नित्यपाठ प्रसाद म्हणून दिला. त्यानंतर 1973 साली दसऱ्याच्या दिवशी मी पावसला गेलो. त्यावेळी अनंत निवासा शेजारी डॉक्टर सदानंद यांच्या घराच्या माडीवर संध्याकाळी बसल्यावेळी तेथे श्री सत्यदेवानंद सरस्वती कोण्या साधकास अनुग्रह समजविणार होते. त्यांनी सहज विचारले, येथील सर्व अनुग्रहित आहेत ना? मी नाही म्हणालो. ते म्हणाले, तुम्ही स्वामींकडे अनुग्रह मागितला का? मी नाही म्हणालो. त्यांनी जवळच्याच एका सेवकास माझ्यासाठी अनुग्रह देण्याबद्दलची विनंती स्वामींच्या कानावर घालण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी अश्विन शुद्ध 11 एकादशी सकाळी 11:15 वाजता स्वामींनी बोलावून श्री पाथरे यांच्या हस्ते परंपरेचा मंत्र कागद देऊन सत्यदेवानंदांचे कडून प्रक्रिया समजावून घ्या असा निरोप दिला. ज्ञानेश्वरी नित्यपाठही दिला होता. सहज उघडला असता, तू भ्रांतीचा सागरू, व्यामोहाचा डोंगरू होऊनी अससी, तरी ज्ञानशक्तीचे निपाडे हे अवघेची गा थोकडे या ओव्या आल्या. पण त्या दिवशी एकादशी असल्याने सत्यदेवानंदांचे मौन असे. तरीही त्यांनी फराळाचा डबा घेऊन जाणाऱ्या व्यक्तीबरोबर निरोप देऊन मला तपोवनात बोलावून अनुग्रह प्रक्रिया सांगितली. हा केवढा दयाभाव! या ठिकाणी हा दुसरा लेख जो कोल्हापूरच्या श्रीयुत ना. कृ. जोशी यांनी लिहिला आहे तो पूर्ण होतो आहे. या लेखाचं नाव होतं श्री स्वामींचा दयाभाव. धन्यवाद. हरिओम तत्सत.